टिटिक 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 टिटिक, मोती मोती गुबरू गुबरू ओय. हॅलो मित्रांनो, welcome to my vlogging channel. आज मी आणि माझ्या मित्रांनी डिसाईड केलं होतं की आम्ही एका गुमठी नावाच्या गावामध्ये जाणार आहे आणि तिथं लोकांचे इंटरव्ह्यूज वगैरे घेणार आहे. बट तो प्लॅन अनफॉर्च्युनेटली कॅन्सल झाला आणि एका दुसऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो. गाडीवर बसून रस्त्याने जाताना मग आम्ही डिसाईड केलं की आपण वारीला जाऊया. तर वारीचा हा छोटासा व्लॉग खास तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो आज wari hanuman इथं आपला कॅमेरा घेऊन आणि तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला किती सुंदर असं दृश्य आहे. हनुमानाचं मंदिर पण आहे इथं, हनुमानजीचं खूप प्राचीन मंदिर आहे हे मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, हे असं आम्ही जात आहे. अरे आरामशीर रे भाई. माझे शूज आहेत. I don't know how I might be not be able to handle myself. I don't know how I will be able to survive this. This is not कुठून आणलं भेंडी? घासलो मी, घासलो घासलो मित्रांनो. पुरं डुंगरचे साल्ट निघाले असं वाटत आहे. हो हो. This experience we have to experience. पाय बरं खालून असं मागून हे झालं का? झटक बरं, झटक बरं, झटक बरं. ओके, <laughs> आता आपण खाली चांगल्या रस्त्याने जाणार आहे. पाहिजो तोच आहे गाडीचा विषय.
सो मित्रांनो, सध्या या मंदिराच्या मेन गेटचे बांधकाम चालू होते, त्यामुळे आम्हाला एक दुसऱ्याच रस्त्याने मंदिराच्या आतमध्ये यावं लागलं. तसं तर या मंदिरामध्ये एक छान अशी खूप प्राचीन हनुमानजीची मूर्ती आहे आणि बाजूला एक प्रभू श्रीराम यांचं जे छोटंसं मंदिर सुद्धा आहे. मंदिराच्या बाहेर छान आणि खूप मोठी जागा आहे, जिथं खूप सारे ओकेजन वाईज भंडारे होत असतात. सध्या तरी आम्ही आता इथं होतो तेव्हा खूप सारे मंकीज इथं मस्त्या करीत होते.
वाननेरे आहेत का तिथे पिल्ले आहेत वाननेरीचे.
त्या मंदिरामध्ये एक बाबाजी राहतात, ज्यांना आजूबाजूच्या गावचे लोक खूप मानतात. आम्ही पण त्यांना भेटलो आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्यासोबत वेगवेगळ्या विषयांवर चर्चा केल्या.
आश्रमचं काम बी चालू आहे.
हाँ, तो महागिरी प्रतिष्ठान हो गया सोनवड़ी, उनका नाम हमने महागिरी हनुमान रख दिया।
हाँ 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 ना.
महागिरी यहाँ तक सीमित नहीं रखा, आगे बढ़ा।
हाँ ना.
अपने पास में इतनी सुंदर सुंदर धरोहर है, अपन उसका प्रचार प्रसार करते ही नहीं।
इसने वही सोचा ना अभी.
मैंने वही सोचा कि मैं मेरा ग्रेजुएशन हो गया ना, उसके बाद में मेरे को ये सब पता चला.
इसने वही सोचा.
इतने खुश हो गए गाँव के लोग, खूपच खुश, उनकी उम्मीद से ज़्यादा।
हाँ ना. बाबाजी, कुठं कुठं महागिरी महादेव हे चालते.
हाँ वाह वाह,
काही काही ठिकाणी जर नवीन असलं आपल्या इकडे.
आगे बच्चे दे, बैठ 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 जा, बैठ जा।
मुद्दे मुद्दे अच्छी है उसमें.
हाँ मुद्दे मुद्दे।
खरं काय माझ्याजवळच बसली कडे.
Pretty little baby, I'm so in love with you.
दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो वारीचे निसर्गरम्य दृश्य एक्सपिरियन्स करायसाठी आणि ते दृश्य आम्हाला असे दिसले.
हां,
15 साल पीछे चला गया.
हा बसत होता, हा बसत होता बाबाजी जवळ. ते तुम्ही ना तेवढं केलंच नाही का?
आता ते विषय डोक्यात नाही आला ना.
कोणीच नव्हतं ना
बाबाजीचा जेवढे आपण बोलले की ते सगळं व्हिडिओ बाबाजी रेकॉर्ड करेल.
हे बरोबर आहे, पण तू न बसायला हवं होतं, यानं बसायला हवं होतं इकून तिकून याच्यातच सर.
फोटो काढायचे होते समजा असं म्हणायला. तर मित्रांनो, आता आम्ही बाबाजीला भेटलेलो आहे आणि बाबाजीला भेटून आता डायरेक्ट वारीचा जो मेन हॉटस्पॉट आहे मांबासा डो, मांबासा डोवर जाणार आहे. तुम्हाला दाखवणार आहे की कसं दिसते तर. अय मंगू, <laughs> डबल पडता का त्या दिवसारखा? जबरदस्त
नाही, मला म्हणेन तर मग फोटो काय फोटो
<laughs> जबरदस्त. व्हील्स खाता मित्रांनो, व्हील्स. हे दलदल आहे काय?
गाय गाय.
तेच ते आपल्याकडे त्याला दलदल म्हणतात. आपल्यासोबत आहे दीपक, जो सोनाजी महाराज मंगल कार्यालयाचा सर्वे सर्व म्हणू शकतो आपण त्याला. सर्व मॅनेजमेंट हाच बघतो. Is a nice guy. <laughs>
अध्यक्ष म्हटलं चालते.
अध्यक्ष पण बनू शकते पुढे चालून, because he is managing everything. ती रील बनते का जबरदस्त.
Please ignore that, ignore that.
इथं लोक मित्रांनो या खडकावर लोक मस्त जेवण वगैरे करायला येतात. हा एक खडक आहे आणि या खडकाला फोडून ह्यांनी धरण बांधलेलं आहे इथं वारीचं. मला तुम्ही बघू शकता की मला कसं बघून बघून जावं लागत आहे आरामात. हे बघा खडकामध्ये पाणी. आणि हा आहे मेन हॉटस्पॉट इथला, त्याला म्हणतात मामा भाषा डो. हा जो आहे ह्याच्यामध्ये 150+ लोक डेड झालेले आहेत डुबून. प्रोटेक्शनसाठी लोक कुदले नाहीत पाहिजे त्याच्यासाठी कंपाऊंड वगैरे पण बांधलेलं आहे. पण लोकांना त्या कंपाऊंडची काही घेणदेण नाही. लोकांना ज्यांना पोहणं आहे ते वर चढतात आणि तिथं खाली उड्या मारतात आणि पोहतात. अरे जातं काय, मारता का डुबकी?
हो.
आ अरे हो, राहू दे रे बा.
अरे हे बाई, इथंच जातो इथं.
नाही रे भाई. हां हां,
अरे मी टेकिंग देतो ना.
नाही, तू ऐक ना म्हटलं ना.
नाही ना रे.
अरे तू ऐक ना, तू कधी कप.
अरे नाही ना, मी नाही जाऊ राहिलो ना.
<laughs> किती भिवराला तो. <laughs> अरे भाई, हा जो आहे मित्रांनो, हा तो मामा भासा डो आहे. मित्र आहे बाबू, त्याला अजून आम्ही आणलेलं नाही आहे सोबत. त्याचा राग मे बी त्याला येणार, but let see what happens. त्याचा काय रिस्पॉन्स आहे तर बघू आपण.